नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज दिनांक तीन सप्टेंबर, अं, गणपती विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे आणि विसर्जन हे चार तारखेला म्हणजे उद्या होणार आहे. तर चला आजची व्हिडिओ स्टार्ट करूयात. उद्याच्या गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे. इथे साऊंडची ट्रॉली आणि मागं सेट मंदिर त्याचं. इथं ट्रॉलीला वेल्डिंग करायला मशीन बिशीन आणली, मस्त आहे. इथं वरतून आता सेटचा ट्रक आलेला आहे. आता चालू करतील लावायला सेटवरती, ट्रॉलीवरती सेट. इथं आता सेट लावते ते. सामान सगळं उतरवले तिथं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी.
आज संपूर्ण सेट लावून झाले आता. आता उद्या फक्त लाईट लावायच्या ते. मग आले आता बरोबर पुत- रस्त्यावरती. साऊंडची ट्रॉली इथं लावली ते आणि तिकडं मग अशी मांडाच्या पलीकडं सेट लावलेला आहे. ट्रॉली इथं लावलं तर रोडला, बाकी त्यांचं समोर चालू आहे लावायचे.
इथं डब्ल्यू वाईसचा आहे S R S Surya audio, S R एसचं कॅबिनेट आहे. आणि इथं जय भवानी मित्र मंडळाचा रुद्र ऑडिओ. सगळ्यांचे सेटअप लावायचं चालू आहे. इथं आता ट्रस्ट लागतोय नवनाथ तरुण मंडळ के आर ऑडिओचा. आणि इथं जय भवानीचा आहे मित्रमंडळ रुद्र ऑडिओ. हा सिद्धिविनायकचा आहे दास लारा, नवीन सिरीज लाव लावणार आहे आता इथं. इथं नवनाथ तरुण मंडळाचं लागलंय के आर ऑडिओ. इथं लाईटची टेस्टिंग चालू झाली ते. आणि तिकडं सुदर्शन तालमीचा जय गणेश शहात्तर जे एस यांचा टेस्टिंग चालू आहे लाईटीची. साऊंडचा ट्रक आलेला आहे, आता चढवतील हळूहळू. आणि लाईट बी आली ते. इथे लाईटीच्या सगळ्या पेटे बिटे ठेवले ते. ट्रस्ट येते पाच एक मिनिटात इथं. इथे ट्रस्ट खोलले, आता लावायचं काम चालू आहे, जोडायचं. ट्रस्ट आता जस्ट लावलाय, पूर्ण ट्रस्ट लावलाय आता. बेस लावले ते, आता चालू आहे काम. आणि इथं साऊंडचे मालक ते बसले ते मस्त काम चालू आहे. टॉप चढवले ते, आता लाईटी लावते ते शार्प्या.
सुदर्शन तालमीचं चालू झाले, लाईटीचे टेस्टिंग चालू आहे मस्त अजून चालू आहे काम, वर्क इन प्रोग्रेस.
हा हा बाबा नीट दिसला पाहिजे पुढं.
पूर्ण सेट लावून झालेले आहे आता लाईट साऊंडचे. आता फक्त टेस्टिंग व्हायची राहिली. आता आता काही मिनिटात चालू होईल लाईटी.
ए वाई पावर ट्रॉलीवर घ्यायला लागल ना? खाली येईल का?
सगळं सेट झालेलं आहे आता पूर्ण. आता फक्त टेस्टिंगच बाकी आहे. सगळ्यांचे साऊंड आणि सेटअप लावून झालेले आहेत, जेवढं होते तेवढं सगळे सेटअप लावून झालेले आहेत. आता ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कॉम्पिटिशनचे व्हिडिओ चालू होतील.